बिडकीन ते शेकटा रोडवरील गिधाडा गावानजीक शाळेच्या विद्यार्थ्यांना सोडण्यासाठी जात असलेल्या बसला भरधाव वेगाने जात असलेल्या कंटेनरनं जोरदार धडक दिल्याची घटना महामार्ग क्रमांक 752 ईवरील शेकटा शिवारात घडली आहे.
बिडकीनकडून शेकटा गावाकडे जात असलेली बस आणि शेकटा गावाकडून बिडकीनच्या दिशेने जात असलेल्या कंटेनर यांच्यात अपघात झाला. बिडकीन येथील वेगवेगळ्या शाळेतील शालेय मुले आणि मुली सोडण्यासाठी बस गिधाडा आणि शेकटा या ठिकाणी जात असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र बसमधील 3 ते 4 विद्यार्थी हे जखमी झाले आहेत अशी माहिती बस चालकाने दिली आहे. बिडकीन येथील खासगी रुग्णालयामध्ये या विद्यार्थ्यांवर उपचार करण्यासाठी त्यांना दाखल करण्यात आलंय. तर शालेय बसचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. बस चालकाला कंटेनर चालकाचा ताबा सुटल्याचं निदर्शनास येताच बस ही रोडच्या कठड्यावर उभी केली असताना कंटेनर हे उभ्या बसला येऊन धडकले. सुदैवाने या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही. Ravindra Gaikwad, MCN News, Bidkin.